शेंड्यावर सांगायला ती ही गोष्ट त्यांनी अगोदर सांगायला पाहिजे.
या कराराला सहमती नाही का तुमची एकंदरीत? या अं, याला संमती नाही का कराराला?
नाही नाही, या कराराला आमची संमती नाही, अजिबात नाही. कारण कारण सांगतो त्याचं कारण आमचा एक मिनिट एक मिनिट ऐक, कारण की आमचा विश्वास दांडेगावकर साहेबावर आहे, आमचा विश्वास अशोकराव चव्हाण साहेबावर आहे, पण हे जे बाई आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो. हा,
कोर्टपेक्षा कोणी तर मोठा नाही ना. हायकोर्टासमोर जेव्हा अफिडेविट दाखल करतात, शपथपत्र दाखल करतात की को करार झाला नाही आणि इथं म्हणतात करार झाला म्हणून.
आपण बघितलं असेल आपल्यासोबत काही आणखी शेतकरी आहेत. अं, सांगा.
शेतकरी द्यायची का पाहिजे?
शेतकरी आहेत, सर्वसाधारण सभेमध्ये शेतकरी देखील होते. काय सांगणार मामा?
मी मी सुभाष शिंगोले, कुरुंदा येथील शेतकरी सभासद आहे. या टोकाई कारखान्याच्या संबंधी जे शिवाजीरावांना मागच्या काळामध्ये सगळा जे इनलिगल कारभार केला, साखर टेंडर न काढता साखर विक्री करणे, बग्यास टेंडर न काढता.
आज काय झालं सर्वसाधारण सभेत?
आजच्या सभेमध्ये शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं बोलू दिलं नाही आणि त्यानं ठराव झाला म्हणून एकमतानं स्वतःच जाहीर करायलेत, पण त्यांच्या विरोधात त्यांचे संचालक त्यांच्या स्टेजवर उभं राहून सांगायलेत की आम्ही कुठल्याही आ- पण सोळा स- संचालकापैकी जवळजवळ बारा संचालकांनी सांगितलं की आम्ही करारच केला नाही आणि सभासद सगळे सांगायले की मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा हा ठराव मांडला नव्हता, आम्हाला मान्य नाही, आजही आम्हाला हा ठराव मान्य नाही. म्हणून माझी एक शासनाला विनंती आहे की शासनानं इथं स्वतः येऊन काय काय पूर्ण अं, ताब्यात घेऊन शेतकऱ्या सभासदाचे आमचे साठ साठ हजार एक एक लाख रुपये एफ आर पी राहिली, कर्मचाऱ्याचे पैसे राहिले. आम्ही रात्रीच्याला अं, उसाला पाणी देऊन आम्ही पूर्ण वर्षाचं उत्पन्न आमचं, आमच्या सोयरिकी बोरीच्या मोलड्या को- दवाखान्यातले माणसं ऍडमिट होते ते सुद्धा आणू शकलो नाही. या शिवाजीरावच्या कारभाराचा चुकीच्या कारभारामुळं, नियोजन नसता ऍडमिनिस्ट्रेशन चांगलं नसल्यामुळं हे सगळ्या गोष्टी पुढे घडत गेल्या आणि सभासदाला समस्येमध्ये टाकलं, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही केलं नाही आणि त्यांनी त्याचा स्वतःचा फायदा भरपूर शंभर टक्के करून घेतला असा आमचा ठाम विश्वास झालेला आहे.
भावना बोर्डीकर काल आल्या होत्या, त्यांनी आश्वासन दिलं शेतकऱ्यांचे पैसे देतो आणि कामगारांच्या ज्या काही अडचणी सोडवण्याचे आश्वासन दिलं होतं. काय सांगतो?
भावनाताईनं सांगितलं, पण भावनाताईचा आम्ही कारभार त्याच्या तिकडं काय पाहायला गेलो नाही आणि त्यांच्यावर आम्ही विश्वास कसा ठेवा? जे ते काही सांगतील आम्हाला काय माहित.
करार झाला म्हणतात ना ते.
आमच्या इथं सभासदाच्या समोर जर त्यांनी अगोदर आल्या असत्या, सभासदाला विश्वासात घेतला असतं की या टोकाई स- स- सभासदाला बोलावलं असतं आणि सांगितलं असतं मी हा कारखाना घेतो, मी कारखान्याचे पूर्ण पैसे देतो. त्या सभासदानं एकमतानं जर संमती दिली असती भावनाताईला, तर त्या भावनाताईला दिली असती तर पुन्हा आणखी आम्ही त्याला मान्य करीत होतो. पण सभासदाला त्यांनी अगोदर विश्वासातच घेतलं नाही, डायरेक्ट आले ना आम्हाला सांगितलं पैसे देतो तुमचे. या या गोष्टीमुळे आम्ही विश्वास करू शकत नाही. व्यवहाराचा हा प्रकार नाही, व्यवहार हा अगोदर विचारला जातो, नंतर त्याचा निर्णय घेतला जातो, पैशाची हमी घेतला जातो. म्हणून भावनाताईला आम्हाला हा.
पुढे आमचा एकच विचार आहे की आमचे एफ आर पीचे पैसे द्या- द्यायला पाहिजे, शेतकऱ्याचा ऊस गेला पाहिजे, आणि कर्मचाऱ्याची पगार सुद्धा मिळाली पाहिजे. इथं कर्मचारी ज- जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, सगळे सभासद जमले जगले पाहिजे, वाहतूकदार जगले पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही जे शेतकरी आहेत. तुम्ही शेतकरी आहेत का काका? हो. आज सर्वसाधारण सभा पार पडली, काय घडलं सर्वसाधारण सभेमध्ये?
मी हनुमंतराव बागल, बागल पारडी. सर्वप्रथम मी सांगतो की जाधव साहेब जेव्हा केव्हा केव्हा भाषणात फक्त म्हणतात की स- सर्व काही कारखाना सभासदाचा आहे, पण ज्या ज्या वेळेस वार्षिक सर्वसाधारण हो सभा होती त्या त्या वेळेस ते सभासदाला कवडीची किंमत देत नाहीत. ते आपल्या आपल्या मनानच काही ठराव घेतात, स्वतःच दोन मिनिटात ठराव घेतात, तिसऱ्या मिनिटाला निघून जातात. हे त्याचं प- सर्वप्रथम सांगतो, हे चूक आहे. दुसरी गोष्ट, एवढा त्यांच्याकडे तीन कोटी रुपये सभासदाची एफ आर पी शिल्लक असताना सुद्धा सभासदांनी त्यांना मतदान करून बहुमतानं त्यांना निवडून दिलं. का तर त्यांनी आम्हाला विश्वास दिला होता की बाबा आमची निवडणूक झाली की आठ दिवसाला मी तुमचे सर्व अ, ऊसाचे पेमेंट देतो आणि स- सर्व एफ आर पी सुद्धा देतो. याच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही सर्व सभासदांनी त्याला बहुमतानं विजयी केलं. परंतु जाधव साहेबांनी सर्व सभासदासोबत घात केला, विश्वासघात केला त्यांनी.
आज काय घडलं सर्वसाधारण सभेमध्ये?
सांगतो ना, एक मिनिट, थोडं सांगणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे सांगायलो मी. कारण ते आमचं असं म्हणणं होतं सर्व सभासदाचं की जाधव साहेबाला जर त्याला त्याची जर कुवत नसती चलवायची कारखाना, तर त्यांनी सर्व सभासदाची सर्व स- सभासदाची सर्वसाधारण सभा घेऊन त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं म्हणणं मांडायला पाहिजे होतं की माझी अशी विनंती आहे सर्व सभासदांना की माझी सध्या आता कुवत नाही कारखाना चलवायची, तर याला पर्याय म्हणून मी काय करतो की कोणाला तरी कारखाना चलवाय देतो, त्याच्यासाठी तुम्ही मला संमती द्या. तर सभासदांनी आनंदाने दिली असती, परंतु त्यांनी तसं काही न करता त्यांनी मनोमनीच अं, एका मिनिटात ठराव घेतला, दुसऱ्या मिनिटात मंजूर झाला म्हणले, परंतु तो आणखीही ठराव झालेला नाही आणि तो सभासदाचा त्याच्याशी काही करार नाही, त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. त्याच्यानंतर आज ही सभा घेतली. आजच्या सभेमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं त्यांनी सभा अं, बोलवून अं, ताबडतोब आपलं आटपून घ्यायचं, निघून जायचं अशी तयारी दाखवली. आणि या आ- या सभेमध्ये ज्यावेळेस एका सर्व राजू पाटलांनी करून द्यायच्या त्यांना विचारलं जर बाकी सर्व संचालकांना की बाबा तुम्ही खरंच टोकाई मातेची शपथ घेऊन सांगा, तुम्ही ठराव क- करार केला का, तर प्रत्येक स- संचालकांना उभं राहून सांगितलं की आम्ही करार केला नाही, आम्ही सह्या केल्या नाही.
पळ काढला का त्यांनी?
असं हे जाधव साहेबाकडून वागणं अपेक्षित नव्हतं. आताही माझी अशी धारणा आहे, जाधव साहेबांना ते आताही चालू शकतात कारखाना, त्यांनी आताही बी एक तर स्वतः कारखाना चालवावा किंवा किंवा आजच्या घडीला पुन्हा सभासदाची सर्व जनरल बॉडीची मीटिंग बोलवावी आणि त्यांनी सर्वांनी सामूहिक राजीनामा देऊन टाकावा. जे परिस्थिती येईल त्याला, जे परिस्थिती समोरासमोर येईल त्याला समोर कारखाना समोरासमोर जाईल. आता सांगायले ते की कारखाना विक्री निघू लागला, पण तुम्ही कारखाना विक्री निघू लागला तर तुम्ही संचालकाला विचारायला पाहिजे होतं ना, सभासदांना विचारायला पाहिजे होतं की नाही, अशी अशी परिस्थिती झाली आणि आपला कारखाना विक्री व्हायला आहे, तर याच्यावर आपण काय करावं? सभासदांनी साथ दिली असती त्याला, साहेब तुम्ही काही करा, मात्र आपला कारखाना वाचवा, तुम्ही हे कारखाना दांडेगावकर साहेबाला द्या, अशोकराव चव्हाण साहेबाला द्या, मोठे मोठे माणसं जवळ आहेत ना हो, या दोघालाही सोडून दिलं तुम्ही ते कारखाना तयार असताना घ्यायला आणि नेऊन ते बोर्डीकर साहेबाच्या मुलीला कारखाना दिला म्हणा. हे काय आमच्या सर्व सभासदाला ही काही गोष्ट पटली नाही, कारण जवळ आहेत ना माणसं करायला. हे असताना तुम्ही तसं त्यांनी प्रस्ताव आम्हाला मांडायला पाहिजे होता. आता म्हणाली तर आम्ही दांडेगावकर साहेबाकडे गेलतो, आम्ही अशोकराव चव्हाण साहेबाकडे गेलतो, आता म्हणाली याच्या अगोदर आम्हाला सभा घेऊन त्यांना म्हणायला पाहिजे होतं की आम्ही दांडेगावकर साहेबाकडे गेलो, मात्र आम्हाला त्यांना नकार दिला, मग आम्ही यायला संमती देत होतो या कराराला या कराराला. पण तसं आता शेंड्यावर सांगायला ती ही गोष्ट त्यांनी अगोदरच सांगायला पाहिजे.
या कराराला संमती नाही का तुमची एकंदरीत? या अं, याला संमती नाही का कराराला?
नाही ना, या कराराला आमची संमती नाही, अजिबात नाही. कारण कारण सांगतो त्याचं कारण आमचा एक मिनिट एक मिनिट ऐक, कारण की आमचा विश्वास दांडेगावकर साहेबावर आहे, आमचा विश्वास अशोकराव चव्हाण साहेबावर आहे, पण हे जे बाई आहेत असतील, पैसेवाले असतील, कारखाने त्यांनी बरेचसे चालवले असतील, पण आम्ही एक दीडशे किलोमीटरच्या दूरच्या माणसाला देवस्तोर तुम्ही जवळ का दिला नाही, हे आमचं म्हणणं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो. हा,
सर्व सभासदाचं करण्यासारखी माणसं होते ना ते. आता.
नक्कीच आपण पाहिलं असेल, हा जर करार झाला असेल तर आम्हा शेतकऱ्यांना मान्य नाही अशा देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळतात. भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकरी या सर्वसाधारण सभेमध्ये सहभागी झाले होते, आक्रमक देखील झालेले पाहायला मिळतात. एकंदरीत काय घडले या सर्वसाधारण सभेमध्ये, काय सांगसाल?
माझा जवळपास नव्वद टक्के लोकांना परिचय पी आर देशमुख इंजिनियर म्हणून. हा कारखाना उभारण्यात माझा मोलाचा वाटा आहे. मी स्वतः सांगतो आणि लोक सांगतील तुम्हाला. माझं एवढंच मत आहे की आमच्या निवडणुकीमध्ये जाधवने तीस कोटी शेतकऱ्याचं पेमेंट हेल्डअप करून मतदान करून घेतलं. तीस कोटी लोकांना बांधून ठेवलं, तीस कोटी हे करून, आणि त्याच्यातून मतदान करून घेतलं. आम्ही फक्त दीडशे मताने पराभव झाला आमचं पॅनल पूर्ण. आमचा एकच माणूस आला, खोबराजे नरवाडे. आमचं म्हणणं आहे की तुमच्या पाठीमागं तीस कोटी तुम्ही पैसे लोकांचे दाबून धरल्यानंतर सुद्धा फक्त दीडशे मताविरोधात जातात. याचा अर्थ काय समजायचं की तुम्हाला मतदान नाही, ते तुम्ही तीस कोटी धरल्यामुळे हे सगळं प्रॉब्लेम झाला. परत जाऊ द्या, निवडून झाले, सगळं झालं. निवडणुकीत त्याने आम्हाला असं सांगितलं शेतकऱ्यांना किंवा आम्हाला की मी आठ दिवसात पेमेंट करतो, आचारसंहिता सुरू झाली, मी पेमेंट करू शकत नाही.
आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ उडाला होता का?
हं?
आजच्या सर्वसाधारण सभेत काय झालं होतं?
आजचा विषय असा आहे की इथं डायरेक्टर लोकांनी जर विचार केला, कारखाना जर खरंच वाचवायचं जर असेल, कारखाना जर खरंच वाचवायचा जर असेल तर डायरेक्ट लोकांनी चेअरमनला बदला पाहिजे, फक्त चेअरमनला. शिवाजी जाधव इथून बदलले की व्यवस्थित सगळं होते. माझी एकच मागणी आहे,
भावना बोर्डीकरांनी अ, करार झालाय असं म्हणतात त्यांच्यासोबत अ, करार झालाय का?
शिवाजी जाधवला अविश्वास आणायचा, शिवाजी जाधवला ब- बडतर्फ करायचं, बाजूला ढकलायचं आणि आपला कारभार या बाकीच्या सोळा डायरेक्टर लोकांनी आणि या शेतकऱ्यामार्फत चालतो. त्याची लीड मी घ्यायला तयार आहे, मी स्वतः त्याच्यामध्ये उडी टाकायला तयार आहे. पण
तुळजा भवानी सोबत करार झालाय म्हणतात, झालाय का?
हा हा हेच तर गैरसमज झाला, करार झालेला नाही. कोर्टामध्ये काही शेतकरी गेले होते, कोर्टामध्ये याने अफिडेविट दाखल केलं की मी आमचा करारच झाला नाही. मग को हायकोर्टपेक्षा दुसरं कोणी मोठा माणूस नाही ना. काय बाबूराव, बरोबर आहे ना? हायकोर्टपेक्षा कोणी तर मोठं नाही ना. हायकोर्टासमोर जेव्हा अफिडेविट दाखल करतात, शपथपत्र दाखल करतात की को करार झाला नाही आणि इथं म्हणतात करार झाला म्हणून आणि पैसे आणि पैसे घेतात, हे चुकीचं आहे. शेतकऱ्यांना दाबून धरणं, हे करणं, हे शिवाजी जाधवनं सोडून द्यावा आणि शिवाजी जाधव इथून निघून गेले की सगळं व्यवस्थितशीर होणार आहे.
नक्कीच आपण बघितलं असेल, आज सर्वसाधारण सभेमध्ये अ, शेतकरी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. तुळजा भवानी सोबत कुठल्याही प्रकारचा करार झाला नाही अशा देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळतात. प्रशासनाने हा कारखाना चालवावा अ, अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. सर्वसाधारण सभेमध्ये कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं नाही असं देखील शेतकरी संचालक देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक होत प्रतिक्रिया देताना पाहायला ऐकायला मिळाली.